1600चा दुसरा राऊंड 20. मस्त रे मित्रा. हा इथं पोलीस कर्मचारी DYSP आलेत, अधिकारी आलेत. पहिला गोळा मित्राने फेकलेला आहे आणि त्याचा गोळा गेलेला आहे 12 मार्क. ते कर्मचारी अधिकारी आले होते त्याच्यामुळं. तर हे पाहू शकता दुसरा गोळा आहे याचा आणि गोळा मस्त फेकलेला आहे, पाहू शकता. आउट ऑफच्या 2 इंच अलीकड तंतोतंत 12 मार्काचा आहे. 12 मार्काचा गोळा फेकलेला आहे. सावकाश फेकत जावा जरा, तुम्हाला कोणी मारणार नाही. तर पण आलं हे घ्या तिसरा. अरे यार मित्राचा आउट ऑफ होतं पण गेलं नाही राव. वर्षभराची मेहनत, पैसा वसूल झाला नाही. 12 मार्क, वर्षभराची मेहनत करून मित्राने 12 मार्क. निराशा होती मित्रांनो, काय सांगावं होतं तुम्हाला. हे यांचं लास्ट राऊंड आहे का? हे आउट ऑफ वाले आहेत काय? हा? नको बाबा, मला आता राऊंड माहित नसल्यामुळे मी यांना टायमिंग बी सांगत नाही मित्रांनो. तिसरा आहे का? 3 नंबर राऊंड आहे. टायमिंग 4:30च्या वर झालेला आहे. आणि हा मित्र पाहू शकता, ह्याच 100% मला वाटतंय आउट ऑफ गोळा जाणार. याचा झटका वगैरे पहा तुम्ही आता. पहिलाच गेला आउट ऑफ बहुतेक, पाहू शकता आपण. पाहू नाही, थोडस खाली कर. हा मित्र पाहू शकता त्याचे पाठ थोपटतोय, म्हणजे राग आला पाहिजे त्याला आणि तो आउट ऑफ फेकला पाहिजे. ते पैलवानच्या कानाखाली नाही का मारत तसं, कानावर मारतात पैलवानच्या तसं. नैराशा नैराशा नैराशा. पळ रे मित्रा. हे पाहू शकता, हा फेकला 12 मार्काचा. ताकद बिकत फुल आहे अंगात, जोश आहे, पण गोळा काही जात नाही. हे पहा, वडरे वडरे, अरे वडा की काय झालं तुम्हाला?
हा आउट ऑफचे खिलाडी आहे, पण आउट ऑफ फेकना गेले, काय सांगावं आता. माझ्या अंगात जोश यायले, पण आता काय करू मी तर. तर पाहू शकता हा तिसरा, याचा तिसरा गोळा असणार आहे. मला वाटलं होतं यानं आउट ऑफ फेकल, पण काही फेकना गेले. Out of. आता ते तिथं हे करणे म्हणजे बस. Out of, out of, out of. अंपायरचा अंतिम निर्णय आलेला आहे, आउट ऑफ. 15 मार्क देऊन टाकायला. मेहनत घेतली होती, ते मेहनत त्याची आज सफल झालेली आहे. पैसा वसूल झाला दुसऱ्या मित्राचा, पण पहिल्याचं तिकीट वसूल झालं नाही. तर आता येतोय तिसरा मित्र. कानावर थाप मारा रे जोरात. ते पैलवानच्या कानावर मारल्यावर राग येतो त्याला, तसे राग आला पाहिजे मित्रांनो. पहिलाच गोळा 10 मार्क. पहिलाच गोळा गेलेला आहे, 10 मार्क. त्याला मित्र सांगतोय असं फेक, तसं फेक, तसा फेक, असा फेक. तर पाहू शकता दुसरा गोळा आहे आणि हा गोळा फेकतोय. अरे रे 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 रे, फेकला का नाही? 12 मार्क. तर इकडे आलेले पोलीस अधीक्षक आणि मी जातोय माझा मोबाईल घेऊन. बाय.